नमस्कार, Sony's Kitchen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हिवाळा स्पेशल झटपट होणारा गाजराचा हलवा बनवत आहोत. हा हलवा आपण खवा न वापरता बनवलेला आहे. खव्याऐवजी आपण यामध्ये एक सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी मऊ लुसलुशीत असा आपण हा हलवा बनवलेला आहे. गाजराचा हलवा बनवण्यासाठी 1/2 किलो गाजर घेतलेले आहेत आणि गाजर स्वच्छ 2 पाण्याने धुवून पुसून घेतलेले आहेत. गाजर बाजारामधून आणल्यानंतर त्याला धुवून घ्यायचं आहे. यावरती माती वगैरे काही असेल तर ते स्वच्छ करून घ्यायचे आहे. पोटॅटो शॉर्पनरने गाजराची साल काढून घेऊया. पोटॅटो शॉर्पनर नसेल तर तुम्ही सुरी किंवा चाकूने पण याची साल काढून घेऊ शकतात. याच पद्धतीने आता आपण सर्व गाजराची साल काढून घेणार आहोत. सर्व गाजराची साल काढून झालेली आहे. आता आपल्याला गाजर किसून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गाजर किसण्याचा कंटाळा येत असेल तर गाजराचे बारीक बारीक तुकडे करायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला पल्स मोडवरती बारीक करायचं. त्या पद्धतीने जरी तुम्ही गाजराचा किस केला तर त्याचा पण हलवा छान असा बनून तयार होतो. तर या ठिकाणी मी किसणीनेच हा सर्व गाजर किसून घेणार आहे. हाताला थोडासा त्रास देत मी हा सर्व किस करून घेतलेला आहे. एक कढाई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे. सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे तूप थोडंसं घट्ट झालेलं आहे, ते आपण मेल्ट करून घेऊया. आणि तूप छान असं हलकंसं गरम झालं की यामध्ये टाकायचे आहे बदामाचे काप, काजूचे काप आणि पिस्त्याचे काप. तुम्हाला ड्रायफ्रूट्समध्ये जे आवडतं ते तुम्ही यामध्ये टाकू शकतात. हे सर्व आपल्याला थोडंसं तळून घ्यायचं आहे, अगदीच कलर चेंज होईपर्यंत नाही, थोडंसं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स हलकेसे तळून झाले की याला काढून घेऊया. आणि कढाईमध्ये शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये किसून घेतलेला सर्व गाजर घालून घेऊया. आणि आता हा गाजराचा किस तुपामध्ये 7 ते 8 मिनिटांसाठी परतून घेऊया. गाजराचा किस तुपामध्ये परतून घेतल्यामुळे आपल्या हलव्याला छान चव येते. 7 ते 8 मिनिटांनंतर गाजराचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे, ऑरेंज कलर आलेला आहे. असा कलर येईपर्यंत आपल्याला हा गाजर परतून घ्यायचा आहे.
यामध्ये टाकूया आता अर्धा लिटर दूध. आपण अर्धा किलो गाजर घेतलेला होता, त्यासाठी आपल्याला टाकायचं आहे अर्धा लिटर दूध. दूध तुम्ही गाईचं, म्हशीचं कोणतंही वापरू शकतात. आणि दुधावरची साय घेतलेली आहे अर्धा कप. जर तुम्ही गाईचं दूध वापरणार असेल तर साय अवश्य वापरा. शक्यतो म्हशीचं दूध वापरलं तर साय वापरली नाही तरी पण चालेल. आता आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. 1 ते 2 मिनिटांसाठी याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व छान असं एकजीव झाल्यानंतर याला उकळी यायला सुरुवात होते. त्यावेळेस यावरती झाकण ठेवायचं आणि हे 9 ते 10 मिनिटांसाठी मीडियम हीटवरती शिजून घ्यायचं. तर 9 ते 10 मिनिटं झालेले आहे, झाकण काढून घेऊया. यामध्ये थोडंसं दूध शिल्लक आहे, आपण याला 1 ते 2 मिनिटांसाठी परत एकदा परतून घेऊया. पूर्णपणे आपण दूध या ठिकाणी आटून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत साखर. तर साखरेचं प्रमाण मी घेतलेलं आहे 150 ग्रॅम. तुम्ही 200 ग्रॅम पण साखर घेऊ शकतात अर्धा किलोसाठी. तुम्हाला जर जास्तच गोड हलवा आवडत असेल तर तुम्ही 200 ग्रॅम पण घेऊ शकतात. आणि साखर पण यामध्ये छान अशी मेल्ट होईपर्यंत याला सारखं हलवत राहायचं आहे. तर साखर मेल्ट झालेली आहे. हे मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे. परत आपण याला परतत राहूया 2 ते 3 मिनिटांसाठी. हे मिश्रण छान असं घट्ट झाल्यानंतर यामध्ये आता आपण बाकी जिन्नस टाकून घेऊया. तर या ठिकाणी आपला सिक्रेट पदार्थ आहे मिल्क पावडर. यामध्ये आपण खव्याऐवजी मिल्क पावडर वापरत आहोत, त्याने आपल्या हलव्याची चव एकदम खव्यासारखी येते. आणि तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. 1 ते 1.5 चमचा आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे शेवटी. याने हलव्याला छान अशी चकाकी आणि चमक येते. वेलची पूड टाकायची आहे 1 चमचा आणि हे सर्व मिक्स करायचं आहे. हे सर्व छान असं मिक्स झाल्यानंतर फक्त 1 मिनिटासाठी याला परतून घ्यायचं आहे. हा हलवा अगदी झटपट बनून तयार होतो आणि चवीला तर खूप छान लागतो. माझी अशी खात्री आहे तुम्ही जर हा हलवा एक वेळेस बनवला तर परत परत ह्याच पद्धतीने हलवा बनवून खाणार अशी माझी खात्री आहे. तर आपला या ठिकाणी दाणेदार असा हलवा बनवून तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया. हलवा बनवून तयार आहे, सर्व करूया. हा हलवा फ्रीजच्या बाहेर 4 दिवस टिकतो आणि फ्रीजमध्ये 10 ते 20 दिवस आरामात टिकतो. हा हलवा टेस्टला इतका छान होतो की तुमचं याला ठेवण्याचं इच्छाच होणार नाही. तुम्ही याला 1 ते 2 दिवसामध्ये संपवून टाकणार. चला तर मग हलवा बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Bye, take care.